Hello and welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही मजेत असाल. तर आज आहे रविवार आणि मी तुम्हाला आजचं रविवारचं रुटीन शेअर करणार आहे. तर आमचा आजचा बेत होता डोसा बनवण्याचा. तर बॅटर जे लागतं डोस्यासाठी ती मी ऑलरेडी आदल्या दिवशीच डाळ तांदूळ भिजवून ठेवलेले आणि त्याची पेस्ट करून घेतलेली. आणि ते सगळ्यात पहिले विहांशसाठी आम्ही बनवतो आहे डोसा. तर हिरवी मिरची, त्यानंतर लसूण, थोडंसं जिरं, थोडंसं मीठ टाकून पेस्ट बनवून घेतलेली होती. आणि त्यानंतर विहांशसाठी स्पेशल आम्ही डोसा बनवतो आहे, कारण त्याला खूप भूक लागलेली, तर त्याचे पप्पा बनवत आहे त्याच्यासाठी. आणि तो अशाच पद्धतीचा डोसा खायचं प्रिफर करतो, त्याला खूप आवडतं हे सगळं पेस्ट टाकून डोसा खायला. आणि इकडे आलूची चटणी पण मी बनवणार आहे, ते पण प्रिपरेशन झालेलं आहे. तुरीची डाळ पण मी कुकरमध्ये ठेवलेली होती, तर ती पण झालेली आहे. तर विहांशसाठी विहांशचे पप्पा डोसा बनवतात आहे. रविवारच्या दिवशी वेळ असतो विहांशच्या पप्पाला, बाकीच्या दिवशी तर खूप एक हॅक्टिक शेड्यूल असतो त्यांचं, त्यामुळे एक दिवस करतात विहांशसाठी, स्पेशली बनवतात आहे. आणि विहांशच्या पप्पाला स्पेशली कुकिंगमध्ये खूप इंटरेस्ट आहे, त्यांना आवडतं छान छान काही काही नवीन स्पेशल भाजी पोळी आवडत नाही त्याला बनवायला, पण बाकी दुसरं जे नवीन नवीन आहे म्हणजे वेगवेगळ्या व्हरायटीजचे फूड बनवायला, खायला, खाऊ घालायला खूप आवडतं. तर डोसा बनवून झालेला होता, तर मी ते प्रिपरेशन करते. डाळ आणि आलूची चटणी आहे, मी सोबतच मागे पुढे बनवणार आहे. तर मी पहिले इथे डाळ बनवून घेते आहे. डाळ एक जे आहे ते मी एकदम सिम्पल बनवणार आहे. तर मी तेल टाकलेलं आहे, तेलमध्ये जिरं मोहरी टाकून घेतलेले आहे. जिरं मोहरी झाल्यावरती कांदा मी ऑलरेडी 2 कांदे कापून ठेवलेले होते, म्हणजे दोन्ही डाळ आणि आलूची चटणी दोघांना पण कामात येईल असं. त्यानंतर ना मी लसूण जिऱ्याची पेस्ट जी आहे ती बनवली नव्हती, त्यामुळे रेडीमेड आणलेली होती विहांशच्या पप्पांनी, तीच टाकलेली आहे. लक्षात राहत नाही, मुलांमुळे खूप घाई होते आणि सकाळी टिफिन पण असतो, त्यामुळे बऱ्याचदा विसर पडते. एनिवे आज संडे आहे, आज वेळ आहे, तर आज मी बनवूनच घेईल. त्यानंतर टमाटर टाकलेलं आहे, वरून कोशिंबीर टाकलेली आहे. कोशिंबीर टाकली ना तर एक वेगळा फ्रॅग्रन्स येतो त्या पेस्टला, म्हणजे ते जी ग्रेव्ही आहे त्याला एक वेगळाच फ्रॅग्रन्स येतो. वरून तर मी टाकतच असते कोशिंबीर, पण स्टार्टिंगला पण टमाटर टाकल्यानंतर थोडीशी कोशिंबीर टाकतच असते. त्यानंतर मसाल्यामध्ये मी हळद, त्यानंतर जिरे पावडर, थोडंसं तिखट घेतलेलं आहे आणि सांबार मसाला जो आहे तो मी टाकणार आहे. आणि थोडंसं अर्धा ग्लास, छोटा अर्धा ग्लास मी पाणी टाकलेलं आहे. पाण्यामध्ये छान आपल्याला ही जी ग्रेव्ही आहे याला छान शिजवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतरनं डाळ टाकून घेतलेली आहे. डाळला जास्त घट्ट पण नको आणि जास्त पातळ पण नको, आपल्याला मीडियम डाळ जी आहे ती बनवायची आहे. वरून छान मस्त कोशिंबीर टाकलेली आहे. कोशिंबीरचा जो टेस्ट आहे ती त्या डाळमध्ये सांबारमध्ये यायला पाहिजे. तर सांबार इथे बॉईल होते तर तेवढ्या वेळात मी इकडे आलूची चटणी पण बनवून घेते आहे. तर आलूच्या चटणीसाठी ना मी 2 चम्मच तेल घेतलेलं आहे. त्यानंतर जिरं मोहरी आपल्याला टाकायचं आहे तेलामध्ये. आणि जे आलू होते, मी आलू चे जे छिलके आहे ते काढून घेतलेले होते ऑलरेडी आणि त्याला छान आपल्याला स्मॅश करून घ्यायचं आहे आलूला. जिरं मोहरी झाले की लगेच कांदा टाकून घेणार आहे. कांद्याला आपल्याला जास्त पण फ्राय करायचं नाही आहे. कांद्यानंतर मी लगेच मिरची पण टाकलेली आहे. मिरची जी आहे ती मी ते मोठी जी मिरची येत असते, जी कमी तिखट असते ती मिरची वापरलेली आहे. आणि त्यानंतर हळद टाकलेला आहे. हळद आणि मीठच मी सध्या टाकणार आहे. आलूच्या चटणीमध्ये एवढ्याच गोष्टी सफिशियंट असतात, जास्त टाकण्याची गरज नसते. आणि त्यानंतर आलूची जी आपण आलू स्मॅश केलेले होते ते स्मॅश केलेले आलू टाकून घेणार आहे.
आणि मस्तपैकी आपल्याला यांना सगळ्यांना जे आहे मिक्स करून घ्यायचं आहे. मेन जे असतं हे मिक्स होणं गरजेचं असतं. आलूच्या चटणीमध्ये सगळं एकजीव होणं खूप जास्त गरजेचं असतं, तेव्हाच कुठे ते जी आलूची चटणी असते ना तिचं एक फ्लेवर, वेगळी टेस्ट लागत असते. आणि सगळ्यात शेवटी सगळ्यात वरतून आहे ना तुम्हाला चाट मसाला टाकायचा आहे. तुम्हाला थोडंसं खट्टं, थोडंसं आंबटसर जर टेस्ट हवी असेल ना तर तुम्ही लिंबू पण टाकू शकता. माझ्याकडे नव्हता म्हणून मी इथे चाट मसाला टाकला आणि वरून मी छानपैकी कोशिंबीर टाकून घेतलेली होती. तर इकडे ना आमच्यासाठी आम्ही डोसाचं प्रिपरेशन करतो आहे. तर विहांशा पप्पाला बनवायचं होतं. विहांशा पप्पा बोलले मी बनवते, तर म्हटलं ठीक आहे बनव, मी तुला शूट करते. तर डोसा बनवणं तर खूपच इझी आहे. जर बॅटर तुम्ही जर चांगलं रात्रभर भिजवलेलं असेल, चांगलं जर त्याला मिक्स केलं असेल, चांगलं जर ग्राइंड केलं असेल तर ऑब्व्हियसली डोसा पण खूप छान बनतो. छोटे छोटे डोसे बनवतो आम्ही. जे मोठे पूर्ण जे असता पॅनभर जो डोसा बनवतात तसं तर काही आम्हाला बनवता येत नाही. तेवढा आम्ही इतकं हे नाही झालेलो आहे, ट्रेन नाही झालेलो आहो. बऱ्यापैकी घरच्या घरी आम्ही बनवून घेतो डोसा. तर आमचा इथे डोसा रेडी आहे आणि लवकर मी ताट रेडी करते डोसाचं. आणि इथे सेकंड डोसा विहांशे पप्पा बनवत आहे, तेवढ्या वेळात मी ताट पटकन रेडी करणार आहे. इतका छान डोसा खाल्ल्यानंतर आम्ही तर झोपीच गेलेलो. तर दुपारचे 5 वाजलेले आहेत आणि मस्तपैकी चहा बनवायची इच्छा होत होती. म्हटलं चला तुळशी चहा बनवा, कारण बाहेर पण खूप पाऊस पडत होता. तुळशी चहाचे ना खूप फायदे असतात. पावसाळ्यात तर तुम्ही तुळशी चहा नक्की नक्की प्यायला पाहिजे, कारण सगळ्या आजारांपासून ना आपल्याला तुळशी जे आहे ते दूर ठेवते. तर सगळ्यात आधी मी पाणी घेतलेलं, पाण्याला गरम केलेलं, छान गरम झालं की त्यानंतर तुळशीचे 4 ते 5 पत्ते टाकलेले. त्यानंतर अद्रकला छान खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं, ते टाकलेलं. त्यानंतर चहा पावडर टाकलेली, साखर टाकलेली आणि आपल्याला याला चांगलं उकळू द्यायचं आहे, जेणेकरून जे जे आपले तुळशी पत्ते आहे त्याचा पूर्ण फ्लेवर यायला पाहिजे चहामध्ये.
आणि या पद्धतीने ना तुम्ही एकदा नक्की चहा बनवून बघा. आणि तुमच्याकडे जर ते गवती चहाचे पत्ते असेल तर अतिशय उत्तम, ते पण टाका, त्याने पण एकदम भारी फ्लेवर येतो. आणि त्यानंतर दूध टाकलेलं आहे, मलाईवाला इथे मी दूध यूज केलेलं आहे. आणि छान ढवळून घ्यायचं आहे आपल्याला चम्मचच्या साहाय्याने. आणि 2 मिनिटानंतर छान उकळी आली की गॅस बंद करून चहा लगेच सर्व करायचा आहे. गरमागरम चहा पिण्यात जी मंडळी मजा आहे ना ती कशातच नाही. आहा, चहा म्हणजे तर काय एकदम पीस आहे, आनंद आहे. चहा म्हणजे तर सुकून आहे. तुम्ही पण बनवा अशी चहा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला आजची चहाची रेसिपी कशी वाटली ते. तर काय असतं ना, एक असा रविवारच असतो ज्या दिवशी आपल्याला वेळ असतो. पॅरेंट्सला स्पेशली आपल्याला आपल्या मुलांसाठी आपण रविवारीच वेळ देऊ शकतो. आणि शहरातलं वातावरण तर तुम्हाला माहिती आहे किती दगदगीचं असतं, खूप पॅरेंट्सला खूप काम असतं, बाकीचे दिवस खूप हेक्टिक असतात. त्यामुळे ॲटलिस्ट रविवारी तरी आपण मुलांना वेळ द्यायलाच पाहिजे आणि बाहेर स्पेशली बाहेर तर पडायलाच पाहिजे. तर आमचं पण ठरलेलं असतं की रविवारी विहांशला वेळ द्यायचा असतो, त्यामुळे थोडंफार का असे ना आम्ही बाहेर तर निघतोच. तर आज आम्ही आलेलो आहोत, सगळ्यात पहिले आम्ही गेलेलो झॉन्कर्स ॲडव्हेंचरस पार्कमध्ये, ते गंगापूर रोडला आहे. ते काही इतकं खास वाटलेलं नाही आणि प्रचंड कॉस्टली होतं, त्यामुळे आम्ही तिथे टाईम वेस्ट केलेला नाही. त्यानंतर आम्ही आलेलो वसंतराव कानेटकर उद्यान. स्पेशली लहान मुलांना पाहायला खूप छान वाटेल. नाशिकमध्ये राहत असाल तुम्ही तर या उद्यानाला नक्की भेट द्या. हे गंगापूर रोडला आहे आणि छान आहे. खूप सारे झाडं आहेत आणि प्राणी जे आहेत त्यांनी बनवलेले, ते खूप छान वाटतं, मुलांना पाहायला मजा येते. तर मंडळी, हा होता आजचा रविवारचा ब्लॉग. मी अपेक्षा करते तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल, चॅनलवरती नवीन असाल तर नेहमीप्रमाणे चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या मंडळी.